नाम में दम है और जिसका नाम होता है उसी को बदनाम करते, बरोबर.
सो होने दो बदनाम.
जे ट्रोल करतात असे काय ते, काय त्यांचा संबंध आहे आपल्याशी? ते कित्येक लोक तर मला ओळखतही नाही, पण काहीतरी आपलं लिहायचं, कोणीतरी सांगतंय म्हणून लिहायचं, काहीही लिहितात, कमरेखालची भाषा वापरतात. आधी वाईट वाटायचं, आता मला त्यांची कीव येते. आणि म्हणून तुम्ही बघितलं असेल, मी कधीही कुणाला कुठल्याही माझ्या ट्विटर हँडलवरनं, इंस्टाग्रामवरनं, फेसबुकवरनं अजिबात ब्लॉक करत नाही. काय येतंय welcome, येऊ द्या, त्यांची पण हौस पूर्ण होऊ द्या, कारण मला माहिती आहे माझं काम काय आहे आणि मी माझं ते काम करते. घरी बसून बोलणं फार सोपं आहे, मैदानात या, मग तुम्हाला कळेल की किती गोष्टींचा सामना करावा लागतो. हे सोपं नाही आहे. एखाद्या बाईला घेरणं फार सोपं असतं, पण जेव्हा ती बाई पूर्ण शक्तीनिशी काम करते त्यावेळेला तिला कुठे कुठे काय काय कसोट्या द्याव्या लागतात ना, त्याची या ट्रोलर्सना काही कल्पना नाही आहे. आणि म्हणून मला काही फरक पडत नाही, मला कोण काय बोललं, माझी कोणी स्तुती केली तरी मला फरक पडत नाही, आणि मला कोणी वाईट बोललं तर मी त्याचाही मला फरक पडत नाही. कोणी वंदो किंवा निंदो, मला माहिती आहे माझं काम काय आहे आणि ते काम मला करायचं आहे. त्यामुळे आपल्या कामामध्ये सातत्य ठेवणं आणि काम करत राहणं हे एकमेव काम माझं आहे आणि मी ते करते.